स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी स्वामींचरणी प्रार्थना करते आहे की तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवो आणि तुम्हा सगळ्यांना सुख शांती समृद्धी मिळो. आणि आपण आजच्या कथेला सुरुवात करणार आहोत. आजची कथा खूपच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी अशी आहे. आपल्या हिंदू धर्मात तर गायीला आपण आईच्या जागी मानतो. गोमातेने सांगितले आहे की माणूस गरीब का राहतो, अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे मनुष्याला गरिबी भोगावी लागते. मित्रांनो, गोमातेला तेहतीस कोटी देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. जेव्हा देवता आणि असुर यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले होते तेव्हा अन्य रत्नांसोबत समुद्रमंथनामधून गोमातेची उत्पत्ती सुद्धा झाली होती आणि गोमातेला मानवजातीच्या उद्धारासाठी या कलियुगात पाठवले गेले आहे. तर मित्रांनो, आजची जी कथा आहे तुम्ही पूर्णपणे ऐकली तर तुम्ही गरीब कधीच राहणार नाही. या कथेला ध्यानपूर्वक ऐकाल, या कथेमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्या आचरणात आणाल तर तुम्हाला या गोष्टींचा लाभ अवश्य पाहायला मिळेल. कथा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना माझी एक विनंती आहे की तुम्ही अक्कलकोट स्वामी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय गोमाता टाईप करून आपण आता आपल्या कथेला सुरुवात करणार आहोत. एका नगरामध्ये शेतकरी आणि त्याची बायको राहत होते. शेतकरी तर खूपच गरीब होता. त्याच्याकडे धनाची खूपच कमी होती. शेतकऱ्याची बायको गर्भवती होती. काही दिवसांनी शेतकऱ्याच्या बायकोने एका सुंदर मुलाला जन्म दिला आणि त्या मुलाला जन्म दिल्यानंतर त्याचं बायकोचं निधन झालं. ती हे सगळं जग सोडून गेली आणि शेतकऱ्यावरती खूप दुःखाचा डोंगर कोसळला. आता काय करावे असे त्याला कळत नव्हते, कारण त्या बा बाळाला दूध नसल्यामुळे तो खूप रडायचा, खूप अंबरडा फोडून फोडून रडायचा. शेतकरी त्याला भात शिजवून त्याच्यावरचं जे पाणी होतं ते पाणी देऊन त्याला शांत करायचा, पण तो थोड्या वेळासाठी शांत राहायचा बाळ आणि पुन्हा मोठ्या मोठ्याने टाहो फोडायला सुरुवात करत होता. तर एके दिवशी काय झालं, त्या एका शेतकऱ्याच्या घरी एक मित्र आला त्याचा आणि तो मित्र म्हणाला की अरे, आमच्या नगराजवळ एक जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये एक महात्मा राहतो आहे, त्याच्याकडे गाय पण आहे, तर तू जाऊन त्याला जर विनंती केलीस तर ती गाय तुला तो नक्की देईल आणि ती गाय तू घेऊन ये आणि तुझ्या बा बाळाचे पालनपोषण तू करू शकतो. आणि असे हे ऐकताच शेतकरी खूप खूप खुश झाला आणि तो दुसऱ्या दिवशी त्या नगरामध्ये जायला निघाला. त्या चालून चालून खूप थकला. सकाळपासून त्याने जी चालायला सुरुवात केली ती संध्याकाळ झाली आणि थोड्या वेळातच तो त्या नगराच्या बाजूला जंगल होते त्या जंगलाकडे पोहोचला. आणि त्या जंगलाकडे गेल्यानंतर त्याला तो महात्मा दिसतो. तर त्या महात्म्याजवळ जाऊन तो म्हणतो की तुमची मला गाय द्याल का? तुमच्या गाय घेऊन जाऊन मी माझ्या मुलाचं त्यामुळे खूप पालनपोषण करू शकतो आणि या गायीच्या दुधामुळे मला माझ्या मुलाला खूप छान वाढवता येईल. तर तो महात्मा सांगतो त्याला की तुला मी गाय देईन, पण मी जे काय सांगतो ते नीट ऐक. तर शेतकरी म्हणतो की तुम्हाला या गायीच्या बदल्यात किती धन पाहिजे ते मला सांगा, मी देतो. तर तो महात्मा म्हणतो की तू मला याच्या बदल्यात काही देऊ नकोस, फक्त मी जे काय सांगेल ते तू नीट लक्षात ठेव. आणि असे करता करता तो महात्मा त्याला सांगू लागला की त्या गायीला तू जेव्हा रोज जेवशील तर तू जेवायच्या आधी त्या गायीला एक भाकरी काढून ठेव आणि या गायीची चांगली जोपासना कर, तिला चारा खायला दे, सगळं काही व्यवस्थित कर तिचं, तिला धुवून वगैरे व्यवस्थित स्वच्छ ठेव आणि त्यानंतर ती तुला दूध देईल तर तू त्या बाळाला त्या दुधावरती वाढवू शकतो. पण काम झाल्यानंतर कधीच तू तिला विसरू नकोस किंवा तू तिला कधी टाकू नकोस. तर तुझं काम झालं तरीसुद्धा तू तिला तिचं पालनपोषण व्यवस्थित कर. आणि तो शेतकरी हो म्हणाला त्याला आणि तिथून ती गाय घेऊन निघाला. तर आता काय झालं तर त्याने गाईला इकडे आणली घरी आणि त्याने खूप असं त्या गाईला खूप धुवून वगैरे ठेवत असे रोज आणि तिला चारा वगैरे व्यवस्थित घालत असे, त्यामुळे ती गाय दूध खूप देत असे आणि त्या दुधावरती त्या मुलाला तो पोसत असे. आणि असं करता करता तो खूप मुलगा मोठा झाला आणि मुलगा पण मोठा झाला आणि शेतकऱ्याचं सगळं वैभव खूप छान वाढलं. शेतकरी खूप खूप श्रीमंत झाला. इतका श्रीमंत झाला की तो घरी नोकर चाकर ठेवू लागला. आणि शेतकरी जेव्हा बाहेर आपल्या कामासाठी जात असे तेव्हा तो नोकर चाकरांना सांगून जात असेल की त्या गायीची तुम्ही व्यवस्थित पालनपोषण करा आणि तिला खूप तिच्याकडे खूप खूप असं लक्ष द्या. आणि त्याप्रमाणे सगळे नोकर चाकर करत असत. आणि अशा प्रकारे सगळे व्यवस्थित चाललेले असताना एक दिवस अचानक गाय दूध द्यायची बंद झाली. आणि पहिल्या दिवशी दूध दिलं नाही तर शेतकऱ्याला वाटलं काहीतरी चूक झाली असेल, दुसऱ्या दिवशी दूध देईल. असं करता करता दुसऱ्या दिवशी सुद्धा गायीने दूध दिलं नाही. आणि असं करता करता ती गाय पूर्णपणे दूध द्यायची बंद झाली. आणि त्यामुळे तिकडे कोण लक्षसुद्धा देईना. गाय जेव्हा दूध देत होती तोपर्यंत सगळेजण बघत होते. आता गाय दूध देत नाही, त्यामुळे सगळेजण काहीच लक्ष देत नव्हते, तिला आंघोळ घालत नव्हते, तिला चारा देत नव्हते किंवा तिला भाकरसुद्धा देत नसे. शेतकरी आधी आपण जेवायच्या आधी गाईला एक भाकर देत असेल आणि नंतर जेवत असे, पण आता तेही तो विसरून गेला आणि एकदम तो छानपैकी राहू लागला. आणि मग एक दिवशी तो गेला तर बघितलं तर गाईच्या इथे शेण राहिलं आहे, सगळं घाण तशीच झाले, तिकडे जंतू पडले आहेत. त्यामुळे तो चिडला आणि त्याने काय केलं तर तिला घेऊन तो जंगलात गेला आणि तिकडेच तो तिला सोडून आला. आणि गाईला जंगलामध्ये सोडून आल्यामुळे इकडे काय झाले तर त्याचा मुलगा खूप खूप आजारी पडला. तो वैद्याला वैद्याकडे घेऊन गेला त्या मुलाला, पण तो कितीही औषधं केली तरी बरेच होत नव्हतं. तो कितीही औषधं करून करून शेवटी शेतकऱ्याकडचं ते जे काही धन होतं ते सगळं धन संपून गेलं आणि तरीसुद्धा त्या मुलाला काही बरे वाटले नाही. तर आता वैद्याने सांगितलं की त्याला दुसऱ्या गावामध्ये घेऊन जावं लागेल. तर दुसरीकडे घेऊन जायला आता शेतकऱ्याकडे पैसेसुद्धा उरले नव्हते. तर आता शेतकऱ्याकडे फक्त आणि फक्त घर राहिलं होतं. तर शेतकऱ्याने काय केले की ते घरसुद्धा विकलं आणि तो त्या मुलाचा उपचार करण्यासाठी त्याला तिथून दुसरीकडे घेऊन गेला. आणि असं करता करता त्याच्या मुलाला बरं वाटू लागलं आणि बरं झाल्यानंतर तो पुन्हा गावाकडे आला. गावाकडे आला तर बघतो तर आपले घर आता आपले राहिले नाही, कारण का ते शेतकऱ्याने ते विकून टाकले होते. त्यामुळे तो आता एका झोपड्यामध्ये राहायला सुरुवात केली होती. तर असं करता करता त्याला अचानक आठवलं की आपण गाईबरोबर असं केलं त्यामुळेच तर आपल्याबरोबर असं झालं नाही का.
त्यामुळे तो काय करतो, एके दिवशी उठतो आणि तो जंगलामध्ये जिथे गाईला सोडून आलेला असतो तिथे जातो आणि तो बघतो तर ती गाय खूप अशी हाडकुळी अशी बारीक झालेली असते. तर तो त्या गाईला सांगतो, तिथे जातो आणि तिची माफी मागतो की गोमाते, मी तुझ्याबरोबर जे काही वागलो ते खूप वाईट वागलो, आता मी असं करणार नाही, तर तू माझ्याबरोबर चल, मी तुझी पहिल्यासारखी खूप खूप सेवा करेन. आणि ती का गोमाता म्हण त्याला बोलू लागली की मी तुझ्याबरोबर येईन, पण त्याआधी तू या मी सांगितलेल्या तीन गोष्टी लक्षात ठेव. पहिली गोष्ट अशी आहे की मित्राची, तू तुझ्या मित्रांची किंवा कोणत्याही व्यक्तीची कधीच फसवणूक करू नको. जो व्यक्ती मित्रांची त्याच्या फसवणूक करू शकतो तो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही सुखी राहू शकत नाही. आणि दुसऱ्यांचं पोट <clears throat> खाली ठेवून आपण आपलं पोट भरल्यामुळे कोणीच सुखी राहू शकत नाही. आप दुसऱ्यांचं पोट खाली ठेवल्यामुळे आपलं पोट भरू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, स्वतःच्या धनावर, बुद्धीवर कधीच गर्व करू नये. अहंकार करणाऱ्या व्यक्तीवर खूप संकट येतात. आपल्या बुद्धीवर किंवा धनावर अहंकार करणाऱ्या व्यक्तीवर खूप मोठी मोठी संकटे येतात आणि त्याला खूप खूप असे आजार होतात आणि तो व्यक्ती त्याच्यामध्येच खूप निर्जीव होऊन जातो. आणि तिसरं म्हणजे आपल्या घरातील निर्णय घेताना कधीच दुसऱ्यांचा सल्ला घेऊ नये. परका माणूस तुम्हाला तुमचा योग्य मार्ग दाखवणार नाही, तर तो तुमचे काम सुधारण्याऐवजी बिघडवूनच टाकतील. आणि त्यामुळे आपले वडीलधारे जे असतात घरामध्ये त्यांना आपल्या गोष्टी सांगा आणि त्यांच्याकडून सल्ले घेत जा, कारण का त्यांना ते जास्त माहीत असतं की काही कसं करायचं आहे ते. त्यामुळे तुम्ही तसं आयुष्यामध्ये प्रगती करू शकाल. आणि अशा प्रकारे गोमाते शेतकऱ्याने गोमाताचा अनादर केल्यामुळे किती मोठं पाप भोगावं लागलं त्याला. आणि मी तुम्हाला एक सांगते की गोमातेला कधीच उष्ट देऊ नये. काही जण काय करतात की रात्रीचं सकाळचं उरलेलं सगळं गाईले देतात, तर असे कधी करू नका. जे काय फ्रेश आहे तुम्ही खाणार त्याच्या आधी तुम्ही गाईला द्या. आणि अशा प्रकारे तुम्ही केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कधी गरिबी राहणार नाही आणि तुमचं सगळं काही खूप छान छान होईल. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.